राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
मल्लेवाडी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव साजरा. यावेळी उपस्थित आमदार राजीव आवळे,
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मल्लेवाडीमध्ये भव्य अशी मिरवणुकीला भेट देण्याची संधी मिळाली. या निमित्तानं सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आणि या निमित्तानं समाजाला एक आव्हान केलं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना ज्या पद्धतीनं अण्णाभाऊंनी जे साहित्य लिहिलं ते गरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी जे साहित्य लिहिलं, तो विचार जो अण्णाभाऊंचा आहे तोच विचार आपण मनामध्ये ठेवून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा गोरगरीब, कष्टकरी, कामगारांसाठी आपण सगळ्यांनी काम करूया. गरीब माणसाला चांगलं दिवस येण्यासाठी आपण लढूया आणि संघटित राहूया, अशा पद्धतीच्या भावना आज या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं सगळ्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा सर्वच बांधवांना, बहुजन समाजाला, कष्टकरी माणसाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. अण्णाभाऊंनी साहित्य लिहिलं ते गरिबांचं, कष्टकऱ्यांचं साहित्य लिहिलं आणि म्हणून अण्णाभाऊ गरीब कष्टकरी माणसांचं एक आदर्श महामानव होते, त्यामुळे आमच्यासाठी ते एक आदर्श होत होते. अशा पद्धतीच्या भावना आज या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
सागर वनखंडे, सल सलगरे सरपंच तानाजी पाटील, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य व पोलीस पाटील अभय शिंदे, जयंती उत्सव अध्यक्ष व पुरोगामी संघर्ष परिषद सांगली जिल्हा सरचिटणीस सर्जेराव भंडारे, उपाध्यक्ष शिवाजी भंडारे, पुरोगामी संघर्ष परिषद तालुका अध्यक्ष महादेव भंडारे, शशिकांत भंडारे, नागेश भंडारे, पंकज भंडारे, राहुल भंडारे, अमोल साठे, सुजित भंडारे, नेताजी भंडारे, शुभम भंडारे, खंडू भंडारे, रोहित भंडारे, रघुनाथ भंडारे, आकाराम भंडारे, विशाल पवार, अभिजित भंडारे, मल्हारी भंडारे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.